नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नेक्स्ट जनरेशन यूट्यूब चॅनल अंतर्गत शेतकऱ्याची मुलाखत घेण्यासाठी आलोय. तुमच्या समोर बघताय की वांग्याचं शेत आहे आणि आपल्या समोर तरुण शेतकरी बसले. आता तरुण शेतकरी त्याचं कारण तुम्हाला माहित आहे ऑलरेडी की आजची जी पिढी आहे, ही शेतीमध्ये जाण्यासाठी तयार नाही. आमच्या या गावच्या तरुणांनी स्वतः शेती करून आणि माळरानावर शेतीमध्ये वांग्याचं पीक घेऊन खूप काही प्रगती केली. त्यांची जी यशोगाथा आहे ती आज आपण समजून घेणार आहोत त्यांच्याकडून. तर सुरुवातीला मी त्यांची ओळख करून देतो. तुमचं नाव?
माझे नाव गणेश काशीराम गलबले, राहणार बोरगाव काकडे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. माझा मोबाईल नंबर आहे 9766141919.
नाव. ओके. तुम्ही वांग्याचं पीक का बरं निवडलं? कारण की बरेच भाजीपाला आहे आपल्याकडं, टोमॅटो राहतं, गोबी राहतं, तर मग वांगे हे पीक निवडण्यामागचं कारण काय?
एक वांगे हे पीक एक निवडण्याचं कारण, पहिली गोष्ट वांगे हे पीक माळरानाच्या शेतामध्ये एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देणारं पीक आहे.
ओके.
आणि दुसरी गोष्ट अशी की वांग्याच्या पिकाला असं पाण्याचा थोडंफार कमी जास्त संतुलन झालं तरी ते सहन करू शकतं, म्हणून हे वांग्या या पिकाची लागवड आपण निवडलेली आहे.
जे सरळ सांगायचं म्हणजे पाणी जरी तुमच्याकडे कमी असलं तरी आपण वांग्याचे पीक निवडू शकतो, हे त्यांच्या मागचा त्यांचा अनुभव त्यांनी आपल्याला सांगितलं.
बरोबर.
तुम्ही वांग्याचं पीक लागवड करण्या अगोदर काय काय तयारी केली होती, पूर्वतयारी?
आपण पूर्ण तयारी म्हणजे हेच की आपलं पहिले शेत नांगरलं, शेत नांगरल्यानंतर रोटावेटर, नंतर रोटावेटर ट्रॅक्टरनी बेड पाडले. बेड पाडायच्या हीच तयारी चालू असताना आपण नर्सरीमध्ये रोपं बुकिंग केले.
ओके.
आणि रोपं बुक करताना आपण किंवा आपल्याला असे एक वाण निवडला आपण की पंचगंगा सुपर गौरव या जातीचा आपण वांग्याची ही जात निवडलेली आहे.
ओके.
आणि ती जात निवडण्यामागचं एक कारण की या ज्या वांग्याला आहे की मार्केटमध्ये खूप मोठा असा प्रतिसाद आहे.
म्हणजे मार्केटमध्ये डिमांड आहे गौरव वांग्याला, ज्यांनी जे लागवड केली वांग त्याला.
हा. आणि एकंदरीतरित्या अशी गोष्ट आहे की ह्या रोगाला म्हणजे वांग्याचे हे जे किडी ज्या रोगाला जास्त बळी पडत नाही असं आहे.
बळी पडतं वांग्याचं पीक. जनरल जे आपणही बघतो मार्केटमध्ये लग्नामध्ये जाताना वांगे घ्यायला गेल्यानंतर ती किडीले असतात, तर ही गौरव वांग्याची जी जाते ही जरा कमी बळी पडते.
हा. कमी बळी पडते.
ओके.
सांगायचा उद्देश एवढाच की जे लोक म्हणतात की बाबा आता पावसाळ्यामध्ये वांग्याला खूप किडी येते आणि किडी ही नियंत्रण ठेवण्यासाठी एक त्याच्या मागचा हेतू बी असा आहे की ती नियंत्रणात ठेवली आली पाहिजे.
Okay okay.
हा.
आपण पुढे बोलणार जे तुम्ही खतं वगैरे कोणते दिले मग? भर खतं सुरुवातीला जे पेरणी म्हणजे लागवडीच्या टायमाला मल्चिंग केला, त्याच्यानंतर मल्चिंगच्या अगोदर खतही टाकले असेल तर ते आमच्या शेतकऱ्यांना माहीत पडेल.
हो, ठीक आहे. तर आपण सुरुवातीलाच एक ॲग्रिकॉनचं एक काला किट घेतलं जे 50 किलोमध्ये येतं. आणि त्याच्यानंतर एक 24-24-0 एक बॅग आणि त्याच्यानंतर एक DAPची बॅग, असा आपण एक बेसल डोस म्हणून त्याचा एक वापर केलेला आहे.
वापर केला. ओके. आपलं रान किती आहे? म्हणजे हा जो डोस टाकला होता आपण, हा किती एकरात टाकलाय?
हा जवळपास आपण टाकलेला आहे जवळपास एक 0.75 एकरामध्ये.
0.75 एकरामध्ये.
हा, आणि आपण या रोपांची संख्या जी आहे आपली ती 1800 आहे फक्त. तर तुम्ही म्हणसान की बुवा आता एक 0.75 एकर क्षेत्र आणि 8 झाड कशी, तर याचा उद्देश म्हणजे एक सांगतो तुम्हाला अशी की आपण जे लावलेले याचा जो साईज अंतर आहे मधातलं मग दोन बेडमाचं हे जवळपास 6 फुटापर्यंत आहे, 5 ते 6 फुटापर्यंत आहे.
आणि 1800 संख्या कशी? हा, अंतर 6 फुटापर्यंत ठेवलं आणि दोन झाडांमधलं अंतर,
तर हे 2 फुटापर्यंत ठेवलेलं
त्यामुळे काय झालं, संख्या कमी भेटली पण झाडाची ग्रोथ छान प्रकारे दिसते व्हिडिओमध्ये.
आहे. छान झालेली आहे, अशी झालेली आहे.
मी बघितलं चक्कर मारून तर असे वांगे मी आतापर्यंत कधी बघितले नव्हते. तर हे त्यामागचं राज आहे की यांची जी हाईट वाढली की त्यांनी जे डिस्टन्स होतं, म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, रो टू रो डिस्टन्स हे 6 फूट घेतलंय आणि प्लांट टू प्लांट जे डिस्टन्स असतं हे 2 फुटावर घेतलं. ओके, मग त्याच्यानंतर लागवड कधी केली तुम्ही?
आपण ही जी रोपाची लागवड केलेली ही 1 जूनला केलेली.
1 जूनला केली.
हो,
ओके, म्हणजे जवळपास आता जर म्हटलं तर 7 ते 8 महिने झाले.
7 महिने जवळ झाले.
काय काय काळजी घेतली तुम्ही लागवड केल्यानंतर पिकाची?
याच्या पहिले लागवड घेताना केल्याबरोबर आपण त्याला 2 ड्रिंचिंग केलेलं आहे. एक ड्रिंचिंग मध्ये घेताना पहिले सुरुवाती आपण ह्युमिक ऍसिड, त्याच्यानंतर एक 19-19 एक जे वॉटर सोल्युबल खत येतं ते घेतलेलं आहे ॲग्रिकॉन कंपनीचं.
ओके, humic acid water soluble खत येतं मार्केटमध्ये. हां,
आणि दुसरी गोष्ट एक कीटकनाशक म्हणून एक ॲक्ट्रा जे भेट, हा
ॲक्टारा म्हणजे आपल्याला थायमोथोक्झाम येतं त्याच्यामध्ये, ते घेतलंय.
आणि ते ॲक्ट्रा घेतलेलं आहे.
ओके, आणि बुरशीनाशकामध्ये रिडोमिल गोल्ड वगैरे घेतलं असेल किंवा लागवड केल्यानंतर मग तुम्ही पाण्याचं नियोजन कसं केलं?
हा रेडोमिल गोल्ड. पाण्याचं नियोजनाचा सांगायचा विषय असा आहे की जून महिना असला म्हणजे कसं आहे, साधारणतः आपल्याकडे 22 जून नंतर पाऊस यायला सुरुवात होते, साहजिकच निघत आहे.
येतो, सुरुवात होतो, साहजिक आहे, नैसर्गिक गोष्ट आहे.
तर समजा जवळपास आपण दर दिवसाला 2-2.5-3 घंटे, 2-2.5-3 घंटे म्हणजे एक दिवस आडा असं पाणी दिलेलं आहे वांग्याला.
ओके, आणि त्याच्यामध्ये काही फर्टिगेशन वगैरे केलंय का तुम्ही, म्हणजे ड्रीपमधून खतं वगैरे सोडले का?
हा, त्याला ड्रीपमधून आपण एक वांग्याला फुटव्यासाठी 12 61 सोडलेलं आहे.
ओके,
आणि त्याच्यानंतर एक थोडं हे भेटावं त्याला, म्हणजे असं वावसाठी त्यासाठी 13-40 13-40 13 सोडलेलं आहे.
वाढ व्हावी चांगली. 13-40-13 आणि
आणि एक ह्युमिक ऍसिड असा ह्युमिक ऍसिड वगैरे 34
ह्युमिक ॲसिड 05234 आणि 04247 वगैरे हे त्यांनी शेड्यूल मेंटेन केलंय आणि त्याप्रमाणेच त्यांचं उत्पादनही चांगलं मिळालं.
ठीक आहे. हा,
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला मला विचारायचा आणि सर्व शेतकऱ्यांनाही पडलाय की वांगी लावल्यानंतर किडी आणि रोग, रोगापेक्षा कीड आणि वांग्यामध्ये शक्यतो अळी खूप जास्त येते, आपल्या सर्वांनाही माहिती आहे. तर तुम्ही अळीचं नियोजन कसं केलं वांग्यामध्ये? कारण तुमच्या वांग्यामध्ये मला दिसतंय छान प्रकारे क्वालिटी आहे आणि अळीचाही काही प्रादुर्भाव दिसून आला नाही एवढा. तर हे मेन तुम्ही कसं नियोजन केलंय? कारण सगळ्यात मोठा वांगी उत्पादकांना हाच प्रश्न आहे, तुम्हालाही तोच प्रश्न असेल.
एक सांगायचा विषय एकंदरीत म्हणजे पहिली गोष्ट आपण जे एक फ्रूट बोररचे फॉर्मल ट्रॅप लावलेले आहेत.
ओके, फ्रूट बोररचे ट्रॅप लावले तुम्ही वांग्यामध्ये जे येतात,
हा, फ्रूट बोररचे. हा, म्हणजे आपण सरळ मराठीत भाषेत सांगायचं म्हणजे आपण कामगंध सापळे लावलेले
कामगंध सापळे लावले.
आणि ते आपण वॉटर टॅप लावलेले आहेत. ते आणून जवळपास आपण एका एकरमध्ये 7 ते 8 म्हणजे जवळपास 10 लावलेले आहेत ते.
सरळ सरळ वॉटर ट्रॅप आणि कामगंध सापळ्यांची संख्या त्यांनी एकूण तरी 10 लावली सर्व.
हा,
ओके, त्याचा तुम्हाला काही फायदा झालाय?
त्याचा म्हणजे जवळपास आपल्याला 50% फायदा झालेला आहे.
अरे वा, खूप छान. म्हणजे तुम्हालाही सांगू इच्छितो शेतकऱ्यांनो की कामगंध सापळ्यांचा खूप फायदा होतो, तो तुम्ही नक्की वापरात आणा आणि त्याची कॉस्टही जास्त नसते, कमी खर्चिक आणि नैसर्गिक प्रोडक्ट आहे कामगंध सापळे, त्यामुळे त्याचा उपयोग करा.
आणि
नंतर पुढे तुम्ही नियोजन कसं केलं? कामगंध सापळे हा एक पार्ट झाला आणि नैसर्गिक शेती पद्धतीमध्ये त्याचा उपयोग करणं हे खूप महत्वाचं आहे.
हा,
तर आता पुढची स्टेप तुम्ही काय फॉलो केली?
पुढची स्टेप म्हणजे हेच आपले की एकंदरीत जे कीटकनाशक मारतो आपण ते वारंवार त्याच स्टेपवर म्हणजे कीटकनाशक अदलून बदलून स्प्रे केलेले आहेत.
आदलून बदलून मारला, म्हणजे कीटकांमध्ये किंवा अळीमध्ये प्रतिकार क्षमता निर्माण होती हे त्यांनी ऑलरेडी जाणून घेतलंय आणि त्याला अनुसरून त्यांनी त्यांच्या फवारणीचं नियोजन केलं.
हा, अशी गोष्ट.
काही कीटकनाशक तुम्ही सांगू शकता जनरली तुम्ही जे वापरले असतील ते?
हो हो हो, जवळपास एक सिजंटा कंपनीचं एक सिमोडीस, त्याच्यानंतर आपलं एक म्हणजे बाजारात आलेली भरपूर MMX, बेंजोइट हा असे
सिमोडिस, ओके, इमामिक्टिन benzoate आहे, सिमोडिस आहे, बरेचसे प्रोडक्ट आहे की ज्याचे आपण थ्रू आपण अळीचं कंट्रोल करू शकतो.
करू शकतो.
आणि आता मी यांच्या शेतामध्ये वारंवार भेट देत असतो, तर यांनी जे कीड नियंत्रण केलं हे खूप कॉस्ट इफेक्टिव्ह केलं, म्हणजे जास्त खर्च न करता कमी नियंत्रणामध्ये, कमी खर्चामध्ये त्यांनी अळीवर नियंत्रण ठेवलंय. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतोय बाजारपेठ, आणि बाजारपेठ ही मिळवणं आणि योग्य बाजारभाव मिळवणं हे शेतकऱ्यासाठी चॅलेंजिंग झाले.
हा, हा,
तर तुम्ही बाजारपेठ कशा प्रकारे तुम्हाला मार्केटमध्ये रेट मिळाले आणि आतापर्यंत तुमचं किती उत्पादन मिळालं हे आमचे शेतकरी जाणून घेऊ इच्छितात.
एक ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. साधारणतः आपण जे वांग्याचं जे हार्वेस्टिंग झालं की आपले वांगे हे जातात अमरावती मार्केटला.
अमरावती मार्केटला.
हो, आणि विशेष करून एक गावातला असा शेतकऱ्यांचा समूह आहे की सर्वांनी मिळून एक गाडी करायची आणि गाडी जवळपास एक 60 ते 70 रुपये कॅरेट आम्हाला प्रति कॅरेट रेट लागतोय मार्केटला न्यायला.
ओके, समोर. हा, आणि एका क्रेटमध्ये किती वांगी येतात
हे जवळपास 15 ते 16 किलो वांगे बसतात जवळपास एका कॅरेटमध्ये.
एका क्रेटमध्ये?
आणि विषय असा आहे की ते आपण ज्यावेळेस आपण एक कॅरेट मार्केटला नेतो त्यावेळेस पंचगंगा हे सुपर वाण असल्यामुळे, पंचगौरव सुपर असल्यामुळे त्याची मार्केटमध्ये पहिले अशी सगळ्यात जास्त एक आवड म्हणून एक, आणि वांग्याची क्वालिटी जशी पाहता तुम्ही तशी पाहिजे तशी मार्केटमध्ये एक नंबर आहे. गेल्या हा
हो, दिसते वांग्याची क्वालिटी खूप छान वांगी दिसत आहे, तुम्ही बघू शकता.
आणि जवळपास आपल्याला बाजार वांग्याचा जवळपास 750 ते 800 रुपये कॅरेट पर्यंत प्रति मिळालेला आहे.
म्हणजे उच्चांक किती मिळाला तुम्हाला, म्हणजे हायेस्ट रेट यांना किती मिळाले आणि लोएस्ट रेटही त्यांनी किती बघितले?
मंदात आता आणि हायेस्ट आपल्याला जवळपास 950 पर्यंत रेट मिळालेला आहे आता लोक.
अरे वा, खूप छान. म्हणजे 950 रुपये म्हणजे खूप झालंय.
हा, आणि लो मध्ये आता लोक आपल्याला 250 रुपये प्रति कॅरेट मिळालेला आहे.
ओके, 250 रुपये प्रति क्रेट जर वांग गेलं सपोज, आता ठीक आहे तुम्हाला हायेस्ट आणि लोएस्टही मिळाला, आणि यदा कदाचित जर आपले 6 महिने 250 रुपये गेलं तर वांग परवडतं का मग?
हा.
तरीही परवडतं का?
तरी वांग्याची अशी गोष्ट आहे की वांग्याला आणि पाणी आणि खताचं नियोजन जर असलं आणि फवारणीचं नियोजन जर असलं तर वांगे हे तुमचं एक 12ही महिने चालणारे एक पीक आहे. आणि व्यवस्थित त्याचं एक संगोपन जर केलं तुम्ही तर तुम्हाला एक चांगले एक पैसे मिळवून देणारं एक हे बी आर्थिक धोरण बी आहे समजा एक.
आर्थिक आपला जो भाग आहे शेतकऱ्याचा, काही दुभती गाय म्हणतो आपण, सरळ सरळ वांग जर पीक जर म्हटलं तर शेतकऱ्याची गरीबाची गाय आणि न खाणाऱ्याचं कोंबडी म्हणतो आमच्या भाषेमध्ये, आम्ही एक टांगी मुर्गा म्हणतो वांग्याला.
हा हा. हा हा. हा हा.
ही नैसर्गिक गोष्ट आहे, पण त्याच्या मागचे खरं कारण की वांग्याला वर्षभरही डिमांड असते आणि मेन डिमांड ही लग्न सराईमध्ये असते.
हा.
ओके, मला तुम्हाला शेवटचा एक प्रश्न असा विचारावा वाटतो की आमच्या तरुण शेतकऱ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
एक मार्गदर्शन.
म्हणजे या सर्व सर तुमचा जो अनुभव आम्ही ऐकलाय, मी बघितलं तुमचं माळराना असतानाही यांच्या शेताला रस्ता नसतानाही स्वतःच्या बाईकवर यांनी वांग्याचे कॅरेट टाकून ते गावापर्यंत नेले आणि मार्केटमध्ये विकले. एवढी मेहनत घेऊन यांनी हे स्वतःचं अस्तित्व वांग्यामध्ये तयार केलंय. तर यांच्याकडून आपल्याला दोन शब्द ऐकावे अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना काय सांगाल, तुम्ही तरुण शेतकऱ्यांना किंवा सर्व शेतकऱ्यांना जे हा व्हिडिओ बघताय?
ठीक आहे. एक सांगायचे मार्गदर्शन असंच आहे की बा घरी न बसता किंवा एकंदरीत ज्यांच्याकडे एकरभर किंवा अर्धा एकर शेती असेल त्यासाठी वांगे हे पीक एक लावणं एक एक चांगला पर्याय आहे.
एकमेव आर्थिक सुधारणा आणि सुलभता आणण्यासाठी वांग्याचं पीक हे चांगलं असू शकतं.
एक चांगला.
ज्यांच्याकडे जमीन कमी आहे, कुठे कुठे माझं सरळ मत आहे की तुम्ही कुठे कामाला गेल्यापेक्षा जर तुम्ही स्वतः शेताला यांच्यासारखं डेव्हलप केलं तर तुम्हाला नोकर न म्हणता तुम्ही मालिक म्हणून काम करू शकता. हे एकंदरीत आपला रिव्ह्यू आहे.
आणि साधारणतः आपण आता लोक जवळपास 1300 ते 1350 पर्यंत कॅरेट काढलेली आहे. तर एकंदरीत आपण जरी कधी धरलं कधी तर मला जवळपास आज 3.5 ते जवळपास 3,70,000चे वांगे आता विकलेले आहे आपण.
आणि याच्यामध्ये तुम्हाला खर्च किती आला सरासरी आतापर्यंत पूर्ण?
तर जवळपास याच्यापर्यंत आपल्याला खर्च जवळपास 1 लाखापर्यंत खर्च आलेला आहे आता लोक.
बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजे 0.75 एकर क्षेत्र आणि किती संख्या होती आपली, 1800 झाडांमध्ये यांनी 3,80,000 पर्यंत वांगी विकली.
1800.
त्याच्यामध्ये 1 लाख रुपये जर खर्च पकडला तर निव्वळ नफा म्हटलं तर 2,80,000 रुपये हा आज एका एकरामध्ये आपल्याला रेग्युलर पिकामध्ये मिळू शकत नाही. आणि याला जर डिवाइड बाय केलंय तर गणित तुम्हालाही चांगलं येतंय. महिन्याचा जो पगार असतो तो सरासरी त्यांनी पगार फक्त एका वांग्याच्या पिकामधून काढला. इतर त्यांचे पीक तर आहेच, बाकी त्यांच्या शेतामध्ये तूर आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, पण एका वांग्याच्या पिकामधून जर त्यांना एवढा निव्वळ नफा मिळत असेल तर मग तुम्ही आज का मागे आहात?
तर मी तुमचं धन्यवाद देतो. आज तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. तुमची वांग्याची पिकाची जर्नी लागवडीपासून तर काढणीपर्यंत आणि शेवटी जे मार्गदर्शन महत्वाचं असतं शेतकऱ्यांना त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, ते तुमच्याकडून तुमचा व्हिडिओ बघून आमच्या शेतकऱ्यांना नक्कीच त्यांचं मनोबल वाढेल आणि ते त्यांच्या शेतीमध्ये यशस्वी होतील ही मी आशा करतो. आणि जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर पिन कमेंट्समध्ये तुम्ही नक्की विचारा. यांचा मोबाईल नंबर त्यांनी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलंय. वांगे पिकामध्ये जर काही अडचणी असेल तर त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आज तुम्ही आम्हाला दिलेल्या वेळाबद्दल मी तुमचा आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.